शिवरवाडीत घरात घुसलेला बिबट्या दीड तासाच्या प्रयत्नाने झाला जेरबंद. बिबट्याला पकडताना पाहण्यासाठी पंचक्रोशीतील लोकांची झुंबड. शिवरवाडी, तालुका शिराळा येथील नवीन बांधकाम होत असलेल्या घरकुलात घुसलेल्या बिबट्याला पकडण्यात वन विभाग, सह्याद्री रेस्क्यू वॉरियर्स व रेस्क्यू टीमला अखेर दीड तासाच्या प्रयत्नानंतर यश आले. माहिती अशी की शिवरवाडीत अशोक बेंद्रे यांच्या घरकुलाचे बांधकाम अंतिम टप्प्यात आहे. 2 दिवसापूर्वी या दरवाजा नसलेल्या घरकुलात बिबट्या असल्याचे आढळले, तेव्हा त्याला हुसकावून लावले होते. आज सकाळी 7 वाजता अशोक बेंद्रे याचे भाऊ नाथा बेंद्रे नळाचे पाणी भरण्यासाठी लागणारी PVC pipe आणण्यासाठी सदर घरकुलात गेले असता त्यांना बिबट्या बसल्याचे आढळले. ते गुपचूप बाहेर येऊन इतर भाऊ अशोक, सहदेव, पोपट व दगडू बेंद्रे यांच्या मदतीने उत्तर व पश्चिमेकडील दरवाजे पत्र्याची पाने लावून बंद केले व वन विभाग शिराळा यांना फोन करून माहिती दिली. त्यानंतर तासाभराने वनविभागाचे अधिकारी व कर्मचारी लोखंडी सापळा जाळे घेऊन शिवरवाडीत पोहोचले. घराच्या एका चौकटीला लोखंडी सापळा लावून फटाके फोडण्यात आले, परंतु बिबट्याने त्याला दाद दिली नाही. त्यानंतर बांबू, चिवे व काठ्यांच्या साहाय्याने ढकलून दीड तासाच्या प्रयत्नानंतर अखेर बिबट्याला सापळ्यात जेरबंद करण्यात आले. हे चित्र पाहण्यासाठी सारा गाव, पंचक्रोशीतील नागरिकांनी एकच झुंबड उडाली होती. यामध्ये प्रामुख्याने शिवरवाडीचे सरपंच श्रीकांत पाळेकर, उपसरपंच सोपान बेंद्रे, पोलीस पाटील मोहन घागरे, पणुंब्रेतर्फे शिराळा सरपंच बाजीराव पाटील, सरपंच केशव सूर्यगंध, घागरेवाडीचे सरपंच आदींचा समावेश होता. वन विभागामार्फत वनपाल अनिल वाझे, वनरक्षक दत्तात्रय शिंदे, स्वाती कोकरे, सह्याद्री रेस्क्यू वॉरियर्सचे संस्थापक सुशील कुमार गायकवाड, धीरज गायकवाड, रेस्क्यू टीमचे संतोष कदम, गौरव गायकवाड, युनुस मणेर, मानव सुर्ले, शंतनू भोसले यांचा बिबट्याला पकडण्यात सहभाग होता. शिवरवाडीत सापडलेल्या बिबट्याला आज सायंकाळी चांदोली राष्ट्रीय उद्यानात सोडण्यात येणार आहे. Artha Rajya News मराठीकरिता शिराळा प्रतिनिधी कैलास पाटील.
Artha Rajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.